जय भीम सर्वांना. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina, माझी यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही आलो आहे पिऊ बॉन्डच्या शाळेमध्ये त्यांना घ्यायला. तर पिऊला आणखीन 10 मिनटं आहेत सुटायला, तर आम्ही 10-15 मिनटं आधीच आलो आहे. तर आता बॉन्डला घेतलं आहे आणि पिऊ 5-10 मिनटात पिऊची सुद्धा शाळा सुटेल. आणि दुसरं म्हणजे डुगीला सुद्धा आम्ही घेऊन आलो आहे. आणि घरी जर त्याला ठेवलं असतं ना, त्याच्या मम्मीला त्याने खूप जास्त परेशान केलं असतं. म्हणलं त्याला आपण घेऊन जाऊया, नाही तर मग असं होतं की बाहेर जर कुठे घेऊन गेलो ना तर माझ्या मम्मीकडे चला म्हणून तरी पण तो पाठी लागतो आणि घरी ठेवल्यानंतर पण मला यायचं म्हणून पण पाठी लागतो. म्हणजे अडचणच आहे म्हणा, नेलं तरी आणि नाही नेलं तरी. पण त्याला आता घेऊन आले. पण बॉन्ड खेळायला जर सोबत असला ना तर मस्तपैकी खेळतो राहतो तो. तर आता बॉन्डसोबत फक्त पळायचा खेळ चालू असतो त्या दोघांचा. तर आता ते दोघं खेळायला लागले आणि घ्यायला कोण कोण आले तुम्हाला नंतर दिसेल, बरेच जण घ्यायला आलो आहे आम्ही. त्या दोघांना असं सोडलं आणि दिवसभर तर खेळतील तरी दमणार नाहीत. हां, डुगेला ते एवढंच पाहिजे बघ. सगळे घेणार. आत्ता आली पिऊ, बराच वेळ थांबलो आम्ही तिची वाट बघत बघत. किती वेळ झाला पिऊ तुझी वाट बघतोय आम्ही?
हे बनवलं.
कुठं, घरी का शाळेत?
शाळेत.
हाय दोस्तो.
अरे
आता जागा आहे का मला? आता एवढं सगळं गच्च गच्च झालं, सगळेजण बसले तर.
गाडी आली, चल लवकर.
हे बघितलं का?
ये इकडे चल, माझ्या चप्पल काढ.
मम्मीच्या मांडीवर पिऊ बसली. हे स्नेहा आहे.
अरे गप्पा नाही बाबा.
सोपी.
मी नाही रडवलं, मी नाही रडवलं. हे बॉन्डने रडवलं. डोरेमन डुगू ग्लोरेमन नाही म्हणणार. जा मग. बोल नको तुला, चल कट्टी मग. हे काय घर आहे का?
गाडीच्या बाहेर.
अरे गाडी ठोकली वाटते का?
अरे दार
असू दे, काय नाही, चालू रनिंग काय
रनिंग मध्ये काय?
लॉक केलेला आहे, जरासं उघडलंय ते. झालं का?
झोप.
मम्मीनं झाडं लावली होती, आता केवढाले आले ते. हे पाण्याचे असे एकदम असे आकडून गेल्यावर झाले ते. हे व्यवस्थित आले, पण हे बघा मिरच्याचं झाड एकदम आकडून गेल्यावर झाले. ह्याला काहीतरी जास्त झालं असेल बहुतेक. फुलं खूप सारे आले. हो, हे मस्त आले झाड पण. आणि भेंडीचं झाड हे तोडलं वाटतं वरतून कुणीतरी. आणि वांग्याचं झाड. तर चला आता घरी जायचंय, पुरा दिवस इकडंच गेला. दुपारी आलो आम्ही, दुपारपासून इकडंच फिरायला लागलो. लाईट बंद करते ती. चला आता घरी जायचंय, बराच वेळ झाला. कोण तू येणार आहे का नाही? नाही चलच नाही, घरी जायचं आपल्याला. चल चल. तर आता जेवण वगैरे करून आम्ही आता निघालोय घरी. दुपारीसुद्धा जेवण केलं आणि आता संध्याकाळी जास्त भूक नव्हती तरीसुद्धा थोडंसं जेवण केलं आणि आता घरी जाऊन जेवण वगैरे काय करायचं नव्हतं. तर मस्तपैकी अशी झणझणीत अशी मटणाची भाजी वगैरे होती, तर मस्तपैकी पोट भरून जेवण वगैरे केलं. आणि स्नेहाला काही यायचं नव्हतं, तिला चल म्हटलं तरी काही ती काय आली नाही. तर मी, मम्मी आणि डुग्गू तिघं चौघंजण चाललो आहे घरी.
तर आता आम्ही घरी चाललोय आणि जातो तर रस्त्यामध्ये ना डुगीला सोडायचंय आणि मग नंतर आम्हाला घरी जायचंय.
आता
बाय डुगी.
लाट फुटला नाही विचारतो तुला.
मला सोडशील अंधारात?
बसून बसून ना झोप यायला लागली आता. बसून बसून झोप यायला लागली.
काय?
8:30 वाजले. तिथं हात नको लावू, हात नको लावू, सर बाजूला, गाडी जाईल पुढं. हात नको लावू डुगी. हे प्रवीण दादा बघ गाडी चालू करून तशी ठेवून गेला. मला ना बसून बसून झोप यायला लागली. इस्त्रीचे कपडे घ्यायला उतरले होते.
दाखव कसं दिसतंय. आई म्हणते बघ कसला हिरो दिसतोय छान. दाखव कसला हिरो आहे. हे जिंगरू, हे जिंगरू छान दिसत. तोंडातच गेले, कसलं ओरडतंय. सामान घ्यायचं मेडिकलमधून. तर प्रवीण गेला आता. हे छोटंसं बाळ बघितलं का? खूप गुणाचं बाळ आहे. डोकं विचारायला लागलं आता, आहे की नाही बाळा? दाखव. नाव काय बाळा तुझं? नाव काय तुझं? काय? जिंगरू, जिंगरू मिसाळ.
ऐक ना.
राजवीर मिसाळ.
कोण आहे?
माझा कोण आहे पिल्लू तू? इकडं बघून सांग, कोण आहे तू माझा? काजूचा तुकडा.